माझं काम आवरायच्या अगोदर ह्यांनी बॉक्स बनवायला चालू केलं हो का. असे असे बॉक्स बनवून घ्यायचं काम चालू केले. अनुष्का तिकडे चिव चिवे जरा व्यवस्थित. चिवच भरपूर झाले दोडा लय अठ्ठेचाळीस कर किलो किलोचे एक त्यावेळेस जरा राजस्थान मोठे मोठे आले. लोणचं आणायचंय वरचं जाऊन माठातलं.
मम्मी बघा, अशा प्रकारे आम्ही डेऱ्यातनं लोणचं काढलं.
काढलं की आता. काय ग, उचलता उचलत नाही. दुसऱ्या टपात घेऊ का ह्याच्यातच घे?
घे ना त्याच्यातच. मग काय म्हणते?
आई ग, हा
काय म्हणते?
काय नाही म्हणत बाळा.
होय.
चला आता हे आधी पॅकिंग करू आणि मग दुसरं परत नेऊ.
हम्म. चला चला आता खाली अशा प्रकारे.
खाली न्यायचं लय अवघड आहे. चला आता खाली चल.
मम्मी
काय सर मला घेऊ दे खाली.
हं.
आणि ये गं. उचला ना
अनु काय म्हणते?
बघ, मला भरता येईल म्हणजे इथं ठेवावं लागेल.
काय म्हणते मग?
काय नाही, चला आता पटापट आपण पॅकिंग करून घेऊ.
बाय बाय सगळ्यांना.
पॅकिंग करताना मग दाखवू.
हा
आण आपली सेलची मशीन. एक वीस बावीस किलो पॅकिंग झालंय आपलं. इकडं इकडं असं अनुष्का मला भरू भरू देते. आपलं लोणचं बघू शकता, असं कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटतंय लोणचं बघूनच. बरेच जण म्हणतात की लोणचं बघूनच तोंडाला पाणी सुटतंय.
पॅकिंग करून दे ना मम्मी.
देते देते, एकच मिनिट. चिवून इकडं बघा सगळे असे बॉक्स बनवून ठेवले तर इथं.
बनवले त्याच्यात.
हां, व लाईनी वार लावून ठेवले ते. किती बनवलेत?
पस्तीस.
पस्तीस.
पस्तीस नाही, जास्त बनवलं परत अजून.
पण
परत अजून तीन ऑर्डर आल्यात, अजून जास्त बनावं लागतील आत्ताच्या अजून अर्ध्या तासातच आलेल्या ऑर्डर इथं.
अठ्ठेचाळ अठ्ठेचाळ
असू दे, तर चालली अशी पॅकिंग. म्हणलं दाखवा तुम्हाला पण आमचं पॅकिंग वगैरे कशी असते.
अठ्ठेचाळच.
असा पाऊच असतो.
मम्मी
हे हा जो पाऊच आहे बघा, हा हा एक किलोचा पाऊच आहे. एक किलोचा पाऊच लोणच्याचा. एक एक किलोच्या आपल्याला जवळजवळ सदोतीस पॅकिंग करायचं ते, तर अर्धा किलोचे वेगळे, एक किलोचे वेगळे.
दे ना मम्मी,
म्हणजे आता हे एक एक आता पाच किलोची ऑर्डर आली ना, तर आम्ही हा एक एक किलोचे पाच बॉक्स पाच पाऊच देतो. असं लय पण असं एका ह्याच्यातच लय असं हे व्हायला नको वजनदार, म्हणून पाच पाऊच देतो.
तो ती भरून देते दी.
तर असं तर चिवला आमचं लय घाय झाली आहे. चालली अशा प्रकारे पॅकिंग. पाच वाजता गाडी यायची आहे, है ना चिवा, आवरायचे.
अगं गाडी आल्यावर परत.
असू द्या, तर टाका, कोणाला पाहिजे असेल तर पटापट ऑर्डरी टाका. आणि कोणतरी एक जण मॅसेज करते ऑर्डर ह्याला यूट्यूबला, त्यांची ऑर्डर पोचली नाही. तर पहिल्या वेळेस माझ्याकडून विसरून त्यांची लिहायची राहिली होती, दुसऱ्या वेळेस लिह लिहून टाकली आहे ऑर्डर, पण ह्यांनी टाकली आहे, पोस्टाने टाकली आहे. जरा असं गाव खेडेगाव वगैरे असेल ना तर त्या ऑर्डरी पोस्टाने टाकावं लागतात. मग त्यांनी स्पीड पोस्टने टाकलेल्या ऑर्डरी इथं. मध्ये शनिवार रविवार गेला, त्याच्यामुळे जरा लेट झालं. आता एक बुधवार ते गुरुवारपर्यंत ऑर्डर मिळून जाईल सगळ्यांच्या. जेवढ्या जेवढ्याच्या पेंडिंग राहिल्यात ना तेवढ्या एक सात ऑर्डरी आहेत, त्या सात ऑर्डरी राहिल्यात इथं. ह्याच्या पोस्टाच्या आहेत त्या सात ऑर्डरी राहिलेल्या इथं, तर मिळून जातील सगळ्यांना.
मम्मी चला आता पॅकिंग करते या.
पॅकिंग चालू केली आता, सगळं मोजून हे झालं.
चालू केली नाही तर द्या मग.
चल मला पांढरी चिकट टेप दे बाबा,
हा थांबा देते.
संपली ना, आणखी तिथली नवीन.
कसं बॉक्स बनवल्यात.
तू अजून चिकट टेप आणली का?
बॉक्स मोजते.
चौतीस बॉक्स ना मोजता येतं, मोजा की.
हम्म.
नाही राहू दे असं.
माझ्या लक्षात राहत नाही कारण तुमचं कमी जास्त ते बरोबर जाईल ना मग.
नाही ती सर्व हा फोटो पाठवते फक्त.
हं, चालेल ठीक.
आता तिचं तिचं पण बॉक्स आहे इथं.
ते असं होतं का असं पलीकडं? नाही, तु- तु- तुमचं वेगळं त्याचं वेगळं, ते वजन होते ते.
हा हा वेगळं वेगळं.
हा, ते बरोबर होतं नका काळजी करू. हां हां.
चालेल चालेल.
काय म्हणते मम्मी?
काय नाही, दिलं एकदाच भरून सगळं.
पेन पेन पेन.
पेन राहिला तुमचा?
तुम्हाला लागत राहू दे का?
नाही आहेत पेन, पण आता टायमाला सापडत नाही ना, अर्जंट ऑर्डर होती. आत्ता आलती पाच मिनिटापूर्वी, मग जाईल म्हणलं लगेच, म्हणून लिहून दिली. झालं बघा आता सगळं.
सगळ्या ऑर्डर संपल्या.
असं दे तर बाय, आता स्वयंपाकाला लागायचं. साडेसात वाजलं बघा, सगळं काम आवरायला.
हम्म.
सगळा राडाबिडा आवरला, पण ती ऑर्डर आल्यामुळे परत मी सगळं मशीन जोडलं परत.
हम्म. पॅक करावं लागलं. हम्म.
जाईन ना आता परत मी गुरुवारीच पॅकिंग करणार आहे. आता दोन दिवस ऑर्डर घ्यायचं आणि गुरुवारी पॅक करायचं असं आहे ना. असं दे तर बाय बाय सगळ्यांना, good night, sweet dream.
Bye bye.